कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गात गाजलेल्या एका अपहरण आणि मारहाणीच्या कथित प्रकरणातील धक्कादायक सत्य सध्या समोर आलंय. सिद्धेश गावडे या युवकानं ॲडव्होकेट किशोर वरक यांना अडकवण्यासाठी स्वतःचं अपहरण आणि मारहाणीचे खोटे नाटक रचल्याचे निवती पोलिसांनी उघड केले. पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांनी योग्य दिशेनं तपास करत या कट कारस्थानाचा पर्दाफाश केलाय.
दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे, माड्याच्या वाडी येथे राहणारा, यांनी एक तक्रार दिली होती की चौदा तारखेला माड्याच्या वाडीच्या पुढे करमळगाव येथून ॲडव्होकेट किशोर वरक, ढोरे आणि गवत या तिघांनी त्याला गाडीमध्ये बसून खानोली येथे नेऊन त्याला मारहाण करून मारहाण केली व दुसऱ्या दिवशी बांदा येथील चेकपोस्टच्या खाली त्याला नेऊन टाकलं. आणि दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश गावडे हा तिथे मिळून आल्यानंतर त्यांनी वरती येऊन चेकपोस्ट येथील अंमलदार यांची मदत घेऊन त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं करण्यात आलं होतं. त्यानुसार त्याची आपण एफ आय आर घेतली. त्यांनी जशी फॅक्ट सांगितली त्याप्रमाणे आपण तपास केलेला आहे आणि लवकरच त्याच्याबाबत आपण कोर्टामध्ये आपण रिपोर्ट सबमिट करत आहोत. तपासाच्या फिर्यादीच्या ज्यांनी फिर्याद दिली त्या दृष्टीने तपास केलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. पण त्याबाबत आणखीन तपास असल्यामुळे मला जास्त सांगता येणार नाही, तर लवकरच मी कोर्टामध्ये रिपोर्ट सबमिट करत आहे. लवकरच त्याचा उलगडा होईल. मी लवकरच कोर्टामध्ये सगळा तपास आणि माझा रिपोर्ट सादर करतो. एवढंच म्हणेल की सत्य समोर आलेलं आहे.
गेल्या ऑक्टोबरमध्ये सिद्धेश गावडेने कुडाळ पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली होती. त्यात त्याने ॲडव्होकेट वरक आणि त्यांच्या दोन साथीदारांनी भाड्याच्या पैशांवरून अपहरण करून मारहाण करत बेशुद्ध अवस्थेत सोडल्याचा गंभीर आरोप केला होता. यामुळे ॲडव्होकेट वरक यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणी जोरदार चर्चा देखील सुरू होती.
किशोर वरक घरी नसताना त्यांच्या घरी कोणीतरी कॉन्स्टेबल कांबळे निवती पोलीस स्टेशनला ते बहुतेक अपॉइंटेड आहेत, ते का गेले होते, याचं कारण काय आहे? बरं, ते गेले होते आणि मग दुसऱ्या दिवशीच काही संशयास्पद वस्तू त्यांच्या घराच्या आजूबाजूला सापडल्या असं पोलीस का म्हणत आहेत? आम्ही पोलीस कॉन्स्टेबल कांबळे तिथे का गेले याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. पोलीस कॉन्स्टेबल कांबळेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनची सुद्धा माहिती घेतली गेली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांना किशोर वरक यांच्या खानोली येथील घरी कोणी पाठवलं होतं, कोणाच्या आदेशाने पाठवलं होतं, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे का याची संदर्भातली सुद्धा चौकशी केली जाईल. कारण की कोणीही कोणाचं गुन्हेगारीकरण करू नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, तरच खरा विकास होणार आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या अनेक लोकांनी सत्याची बाजू घेऊन, न्यायाची बाजू घेऊन, कायद्याचा आदर करून आणि संविधानाच्या रक्षणासाठी काम करण्याची गरज आहे.
मात्र पोलिसांनी कसून तपास केला. बांदा आणि गोव्यातील बस स्थानकांवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता कथित घटना घडल्याच्या दिवशी सिद्धेश गावडे फुटेजमध्ये दिसून आला. पोलिसांनी खाक्या दाखवताच सिद्धेश गावडेनं खोट्या फिर्यादीची कबुली दिली. यामुळे ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावरील अपहरण आणि मारहाणीचे सर्व गुन्हे खोटे असल्याचं निष्पन्न झालंय. या धक्कादायक प्रकरणामुळे सिंधुदुर्गात मोठी चर्चा सुरू आहे.
सिद्धेश प्रमोद गावडे या युवकाने दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवती पोलीस ठाणे येथे त्याला मारहाण, अपहरण व त्याचा खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी माझ्यासह अन्य दोन व्यक्तींच्या विरोधात एफ आय आर क्रमांक पंचेचाळीस दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंदवला होता. निवती पोलिसांच्या तपास चौकशी अंती सदर गुन्हा हा खोटा व खोडसाळ असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले असून सिद्धेश गावडे यांनी स्वतःहून बनाव रचला होता हे तपासात समोर आले. मागील काही काळामध्ये मी सिद्धिविनायक बिडवलकर व दीक्षा बागवे यासारखी खून प्रकरणं बाहेर काढली होती. ह्या खून प्रकरणामध्ये काही पोलिसांचा तपास हा चुकीच्या पद्धतीने होत होता. त्याबाबत मी राज्य पोलीस महासंचालक, महिला आयोगाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यामुळे काही राजकीय लोकांनी व काही भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांनी सिद्धेश गावडे याचा साथीने माझ्या विरोधात खोटा बनाव रचला होता व मला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र निवती पोलिसांच्या तपासामध्ये सदर संपूर्ण गुन्हा हा बनावट प्रकरणाचा असल्याचे समोर आले असून यामध्ये सिद्धेश गावडेसह अजून अन्य कोण व्यक्ती होत्या, त्याला मदत करण्यासाठी अजून कोणत्या व्यक्तीने मदत केली हे समोर येणं फार गरजेचं आहे. तसेच सिद्धेश गावडे याविरुद्ध पोलिसांची दिशाभूल करणे व माझ्याविरुद्ध खोटी एफ आय आर नोंद करणे याबाबत त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणेही गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने माझी मागणी आहे.